कालमापन कालमापन याच्यासाठी आपल्याला काय लागते?
घड्याळ.
घड्याळ लागते, है ना? आणि सपोज जर आता आता घड्याळ आहे म्हणून ठीक आहे, पण याच्या आधी घड्याळ नव्हती, त्यावेळेस ते कशा पद्धतीनं वेळ मोजायचे जुने लोक किंवा प्राचीन काळातले लोक कशा प्रकारे मोजायचे बरं वेळ?
दिवसा
कसं?
जसा दिवस असतो.
हां, जसं दिवस उगवला की सूर्याची सावली कुठे पडतो, म्हणजे आपली सूर्य निघाल्यानंतर आपली सावली कुठे पडतो, सावलीच्या अनुषंगाने ते एक अंदाज बांधायचे तर्क. हं? त्याच्यानंतर एक वाळूचं घड्याळ असायचं. वाळूचं घड्याळ बघितलं का तुम्ही?
हो, ते असं करून उलट केलं की त्याच्यामध्ये
हां, तर त्याला पूर्ण ते वाळूचं घड्याळ मापाय मोजण्यासाठी, वेळ मोजण्यासाठी वापरायचे. पण आता नंतर आपण ही घड्याळ वापरतो आता, आहे ना? आता घड्याळीमध्ये पण स्मार्ट वॉच आलं आहे, है ना?
हो.
त्याच्यानंतर पुन्हा घड्याळ आपण कुठे कुठे बघतो?
रेल्वे स्टेशन, बस स्टँड.
हां हां आता रेल्वेच्या घड्याळ कशी असते?
चोवीस तासाचे.
चोवीस तासी असते, है ना? आणि आपल्या घरामध्ये जी घड्याळ दिसते ती बारा तासी, है ना? तर आता बारा तासी घड्याळ आणि चोवीस तासी घड्याळ याच्यामध्ये फरक काय आहे की बारा तासी घड्याळमध्ये आता समजा हे बारा या ठिकाणी आपण घेऊया. चला, आता हे बारा वाजलेले आहे, है ना? आता बाराच्या पुढे आता हा काय, हा एक मिनिट झाला. हं? नंतर हा इथे दोन मिनिट, तीन मिनिट, चार मिनिट, पाच मिनिट, आहे ना?
दोन.
मग आपण हे काय मिनिट झाला? बारा वाजून पाच मिनिट. त्यानंतर इथं दहा, दोनवर आला काटा, दोन दोन म्हणजे दहा मिनिटं, है ना? तीनवर आला, तीनच्या पुढे काय दिसते? पंधरा मिनिटं, बारा वाजून पंधरा मिनिटं. आता बारा वाजून पंधरा मिनिटं म्हणजे काय असते? सव्वा बारा.
सव्वा बारा.
सव्वा हा आपण काय म्हणतो?
व्यवहारिक.
व्यवहारी भाषेमध्ये, पण पुस्तकी भाषेमध्ये आपण बारा वाजून पंधरा मिनिटं म्हणतो, है ना?
एक मिनिट.
चला, त्याच्यानंतर इकडे म्हणजे अशा प्रकारे आता हे बाराच्या बारा वाजता नंतर रात्रीच्या बारा वाजतापासून दुपारच्या बारा वाजेपर्यंतचा जो वेळ असतो त्याला आपण काय म्हणतो?
A M.
हा A M म्हणतो.
A M.
काय म्हणतो? ए एम की P M?
A M.
A M म्हणतो. रात्रीचे बारा.
दुपारच्या रात्रीपर्यंत पी एम.
हा, तर हा ए एम झाला. आता आपल्या घड्याळीमध्ये किती वाजले? साडेतीन. मग हा साडेतीन, मग आता ए एम आहे की पी एम आहे?
P M.
P M आहे. दुपारच्या बारा वाजतापासून तर रात्रीच्या बारापर्यंत हा मध्यान्होत्तर काळ असतो. मध्यान्होत्तर काळ म्हणजे त्याला आपण पी एम वाचतो, है ना? ठीक आहे. चला, ए एम आणि पी एम मधला फरक तुम्हाला लक्षात आला. आता चोवीस तासी घड्याळीमध्ये दुपारच्या बाराच्या नंतर एक वाजला. एक वाजला म्हणजे चोवीस तासी घड्याळीत किती वाजले?
तेरा.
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 चोवीस तासी घड्याळीमध्ये दोन वाजले.
चौदा.
हा, आता आपल्या बारा तासी घड्याळीमध्ये दोन वाजले दुपारचे, तर त्याच्यामध्ये किती वाजलेले असते चोवीस तासीमध्ये?
चौदा.
चौदा वाजलेले असते. म्हणजे असे आपण तीन वाजले तर पंधरा वाजले म्हणू आपण. दुपारचे चार वाजले आपल्या बारा तासी घड्याळीमध्ये, तर चोवीस तासी घड्याळीमध्ये काय म्हणू?
सोळा.
सोळा वाजले ना, चारला सोळा म्हणजे एकला तेरा, दोनला चौदा, तीनला पंधरा, चारला सोळा, पाचला सतरा, आठ सहाला अठरा, सातला.
पंधरा. सोळा. एकोणीस.
अशा प्रकारे रात्रीचे बारा म्हणजे किती? चोवीस. रात्रीच्या बारा नंतर मग पुन्हा एक मिनिट, दोन मिनिट, तीन मिनिट, मग पुन्हा एक वाजते, मग पुन्हा दोन, अशा प्रकारे होईल.